नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय भीम. प्रथम महाराष्ट्र राज्याचे अजितदादा पवार यांना विनम्र आदरांजली अर्पण करतो. मी अख्तर हुसेन दस्तगीर आंबेकरी. आज झालेल्या कराड नगरपरिषदेच्या सभापती निवडीमध्ये मला आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील यांनी, नगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांनी आणि लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जयंत काका पाटील यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून मला बांधकाम सभापतीपद देऊन ह्या कराड शहराची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आणि त्यांचे आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. प्रभाग क्रमांक पंधरामधील सर्व नागरिक बंधू भगिनींनी माझ्या जो विश्वास दाखवला आणि काम करण्याची संधी दिली, त्यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांनी आम्हाला मतं देऊन उपकृत केल्यामुळे मला संधी मिळाली असं मी मानतो. कराड शहरात आदरणीय पी डी पाटील साहेबांनी बरीच कामं केलेली, समाजाला एक संस्कार आणि शांततामय सहजीवनासाठी या कराड शहरासाठी काम करण्यासाठी आमच्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना मोठे मोठ्या संधी दिल्या. त्या संधीला अनुसरून माझं कराड शहरात जे रस्ते असतील, ड्रेनेज ड्रेन रस्ते असतील, गटर असतील, ही सुस्थितीत पाण्यासाठी निचरा होण्यासाठी चांगली गटर करणे गरजेचं आहे. त्या पद्धतीने मी काम करेन. पावसाळा यावेळा सहा सात महिने पावसाळा असल्यामुळे रस्ते बरेचसे खराब झालेले आहेत. त्या रस्त्याचे कामं करण्यासाठी प्रथम प्राधान्यानं सर्व कराड शहरासाठी तसेच हद्दवाढ भागातील बरेचसे रस्ते या कामी ड्रेनेजचे आणि काम झालेले आहेत, गटराचे काम झाले, त्यामुळे रस्ते खराब झालेले आहेत. त्या रस्त्यांच्या कामासाठी प्रथम प्राधान्य प्राधान्यानं मी कामं करीन. आणि कराड बांधकाम नगरपालिका नगरपालिकेत सर्वसामान्य माणसांना बांधकाम परवाना घेण्यासाठी ज्या अडचणी येतात किंवा खूप हेलपाटे मारावं लागतात, त्यांना थोडंसं मानसिक त्रास होतो, त्यासाठी एक पारदर्शकता आणून पूर्ण स्वच्छ पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं बिल्डिंग परवाने व्हावेत, कराड शहर डेव्हलप व्हावं, इथलं माणसाचं आयुष्य राहणीमान उंचावावं ह्या दृष्टीनं मी प्रयत्न करीन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शहरात एक सामान्य कुटुंब राहतात, गोरगरीब आहेत, मोलमजूर आहेत, ज्याची परिस्थिती असती नसते, त्यांच्यासाठी आपण पंतप्रधान आवास योजना ही ताकदीनं राबवून ज्यांना जेणेकरून लोकांचं राहणीमान उंचावेल यासाठी खूप प्रयत्न ताकदीनं करणार आहोत आम्ही. आणि सामान्य लोकांनापर्यंत त्याचं पंतप्रधान योजना पोचवून त्यांना स्वतःच्या घरात राहता येईल, त्यांचं स्वप्न पूर्ण होईल या दृष्टिकोन आम्ही काम करणार आहोत. ह्या निवडणुकीदरम्यान मला सर्व पत्रकार बंधू भगिनींनी खूप सहकार्य केलं, खूप मदत केली. माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी माझ्यासाठी ज्या बातम्या ज्या लोकांच्या दिल्या त्याबद्दल मी पत्रकार बंधूचं खूप खूप आभारी आहे. यापुढे जे माझ्यावर आमदार बाळासाहेब पाटील, राजेंद्रसिंह यादव, जयंत काका आणि संपूर्ण लोकशाही आघाडी टीमनं जे विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासात पात्र राहून मी या शहराचा जेवढा जास्तीत जास्त विकास करता येईल, शहराचं नाव कसं उंचावेल, आपण देशात एक नंबर न आलेली आपली नगरपालिका एक नंबर परत कसा मिळेल या पद्धतीनं कसं काम करता येईल ह्याचं बी थोडंसं नियोजन करून सर्व स सहकाऱ्यांना बरोबर घेऊन हे मी काम करण्याचा माझा निश्चय आहे. माझं नागरिकांना एक आव्हान आहे, विनंतीपूर्वक आव्हान आहे. गेली चार वर्ष प्रशासक होता नगरपालिकेत, त्यामुळे बऱ्याचशा कामात लोकांचा किंवा नगरपालिकेचा किंवा नगरपालिका पदाधिकाऱ्यांचा संपर्क नव्हता. जे जे कामं असतील आपले थेट तुम्ही संपर्क साधावा. आपले कराडचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि पार्टीचे अध्यक्ष, सर्व नगरसेवक जे आहेत हे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली कराडसाठी काम करण्यासाठी सज्ज आहेत. एक चांगलं काम या आदरणीय पी डी पाटील साहेबांनी घालून दिलेलं काम करण्यासाठी सज्ज आहेत. त्याप्रमाणे कराडला रस्ते आत्ता डेव्हलपमेंट आपल्याला करता येईल करण्याची गरज आहे. कराडला पाण्याचा निचरा होण्यासाठी काही ठिकाणी आपल्याला शिवाय हायस्कूलपाशी, दत्त चौकात किंवा ही पाणी जे थांबतं आहे त्याचा निचरा होण्यासाठी काम होणं गरजेचं आहे. किंवा आपले महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या इथं काम आता एवढं मोठं हाती घेतलेलं आहे, आमदार एकनाथ शिंदे साहेबांनी त्यासाठी फंड दिलेला आहे. ही संपूर्ण कामं होणे गरजेचं आहे. ह्यासाठी कराडचं अख्ख्या महाराष्ट्रात आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या रूपानं आणि पी डी साहेबांच्या रूपानं नाव आहे. हे नाव आहे असं टिकवून ठेवणं आणि कसं आपल्या महाराष्ट्रात आपलं नाव उंचावेल याच्यासाठी प्रयत्न करणं हाच आमचा मूळ उद्देश आहे.